दिव्यांग अनिकेत अरविंद त्रिभुवन यास गेली तेरा महिन्यांपासून महानगरपालिका दिव्यांग कार्यालयाकडून पेन्शन न मिळाल्यामुळे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देणारे निवेदन देण्यात आले. दिव्यांगांना मंजूर पेन्शन मिळत नाही, त्यामुळे दिव्यांगांवर उपासमारीची वेळ येत आहे. मनपाकडे पाणीपट्टी, घरपट्टी वसुलीतून लाखो करोडो रुपये गोळा होतात, त्यातून दिव्यांगांना पेन्शन द्यावी आणि शासनाकडून ज्या वेळेस येईल त्यावेळी मनपाने आपल्या निधीत दाखल करून घ्यावी, अशी मागणी यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी केली. पेन्शन न मिळाल्यामुळे दिव्यांगांवर उपासमारीची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत मनपाकडे पाच ते सहा किलोमीटर येऊन सारख्या चकरा मारणे, वेळ आणि पैसे घालवणे हे दिव्यांगांना परवडणार नाही. त्यामुळे शिवराष्ट्र सेना पक्ष त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहून आमरण उपोषणाचा इशारा देत आहे, असे निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.